मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत असतील ही फार मोठी गोष्ट आहे. कारण तब्बल 23 वर्षानंतर, 25 वर्षानंतर या दोघांमध्ये दिलजमाई होत असताना आपल्याला दिसत आहे. पण एक गोष्ट सांगू का, जर या दोघांचे दोन पक्ष म्हणजे मनसे वेगळा आणि उद्धव सेना वेगळी हे जर असतील तर मग मात्र त्यांच्यामध्ये कालांतराने मनमुटाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा कालांतराने यांची युती जर होत असेल तर ती युती तुटण्याची शक्यताही अधिक आहे. पण एक मात्र नक्की आहे की मनसे शिवसेनेमध्ये किंवा शिवसेना मनसेमध्ये यांचं जे काही असेल ते जर एकमेकांमध्ये समाविष्ट झाले तर मग मात्र त्यांची युती किंवा त्यांच्यामध्ये वितुष्ट येण्याचे प्रश्न फार कमी होतील. त्यानंतर फक्त हेच प्रश्न निर्माण होतील, मोठा भाऊ कोण, छोटा भाऊ कोण, हे तर वयानुसार ते दोघं लहान मोठे भाऊ आहेतच, पण माझी शक्ती जास्त, तुझी शक्ती जास्त हे मुद्दे येऊ शकतात कालांतराने, पण त्याला इतकं महत्त्व राहत नाही जेवढं महत्त्व त्यांच्या आज दोन पक्ष वेगवेगळे असताना एकमेकांशी युती करतील तेव्हा राहतं. कारण पक्ष ज्या वेळेला वेगवेगळे असतात त्यावेळेला त्यांचे सल्लागार वेगवेगळे असतात, सल्लागारांचे विचार वेगवेगळे असतात. अशा प्रसंगी वेगळ्या विचारातून वेगळं निर्माण होऊन प्रसंगी प्रसंगी त्यांच्यामध्ये मनमुटाव येण्याची शक्यताही जास्त असते. त्यामुळे पक्ष एकत्र जर झाले तर हा महाराष्ट्राच्या, मराठीच्या अस्मितेच्या, हिंदुत्वाच्या आणि ठाकरे कुटुंबियांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा मुद्दा राहील असं माझं स्पष्ट मत आहे.